पण पक्षश्रेष्ठींनी उद्धव ठाकरेंच्या पारड्यात आपलं मत टाकलं. जागा भाजपच्या sangram deshmukh लढवावी अशी भाजपच्या कार्यकर्त्यांची इच्छा होती. निश्चितच patangrao kadam यांचं आकस्मिक निधन झालं आणि patangrao कदमांचा हा पारंपरिक मतदारसंघ हो आहे palus kadegaon, म्हणजे पूर्वी भिलवणी मतदारसंघ होता आणि या मतदारसंघात patangrao kadam अपक्ष पण निवडून आलेत आणि congress चा बालेकिल्ला त्यांनी केला. पुराच्या काळात बघितलं असेल तर त्यांची यंत्रणा अतिशय दमदारपणे काम करत असती. आणि मी तुम्हाला म्हणलं की पक्षाच्या वरिष्ठ वरिष्ठ टॉपच्या नेत्यांमध्ये आज vishwajeet kadमांचं नाव घेतलं जातं. म्हणजे तुम्ही राहुल गांधींच्या पदयात्रेमध्ये vishwajeet kadam पूर्णपणे हे तेलंगणापासून मध्य प्रदेशपर्यंत चाललेले होते आणि vishwajeet kadam आणि vishal patil यांनी सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा एक पदयात्रा काढलेली होती. पण मुख्यमंत्री पदाचं मटेरियल मात्र आहेत ते. म्हणजे कसं आहे, congressमध्ये अचानक असं ज्या पद्धतीने रेवंत रेड्डी तेलंगणामध्ये तुम्ही अचानकपणे त्यांना प्रमोट केलं तशा पद्धतीने इथं महाराष्ट्रात होऊ शकतं. ती स्टेटमेंट वेगळ्या अँगलनं आहेत, म्हणजे ती राजकीय जाणकारांनी तुम्ही जर पाहिली तर ती व्यवस्थित तुम्हाला दिसतील. आता त्याच्यामध्ये पहिला तिने अजितराव घोरपडेचं स्टेटमेंट केलं होतं, त्याच्यामध्ये ते असं म्हणलं होतं की अजितराव घोरपडेशिवाय पर्याय नाही. याचा अर्थ असा आहे की अजितराव घोरपडेंना घेतल्याशिवाय तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघामध्ये तुम्हाला पर्याय नाही. म्हणजे वसंतदादांचे वारसदार असतील, RR Patil असतील आणि अनिल बाबर असतील, हे तिघं एकाच विचारानं राहिले. पण दुसरं एक स्टेटमेंट त्यांनी उद्धव ठाकरेंच्या समोर केलेलं होतं की तुम्ही मुंबईचे वाघ असला तर मी सांगलीचा वाघ आहे. चंद्रहार पाटलांचं डिपॉझिट जप्त झालं, मतदार त्यांच्याबरोबर नव्हता तरी सुद्धा उद्धव ठाकरेंनी हट्टानं केला. परत ते लाडकी बहीण योजनेचा पण परिणाम होणार. लाडक्या बहिणीमध्ये पुन्हा लाडक्या बहिणींमधल्या मुस्लिम बहिणी आणि दलित बहिणी काय करणार हा प्रश्न आहे. palus kadegaonमध्ये तर आत्ता तरी palus kadegaon मतदारसंघामध्ये vishwajeet kadमांचं अपर एज आहे. vishwajeet kadमांची उमेदवारी कोण उभा राहतंय आणि त्या उमेदवाराला कोण पाठिंबा देतंय, त्यानंतर त्याच्या मागं काय गणित होतात, हा या गोष्टी कितपत लढाई होईल यावर अवलंबून आहेत. पण सध्या तरी vishwajeet kadमांना हा सेफ झोन आहे असं माझं मत आहे.
हाय, हॅलो, नमस्कार. मी ओमकार, तुमचं स्वागत आहे हॅलो महाराष्ट्र प्रस्तुत रिपोर्टर्स अँगल आपल्या स्पेशल सेगमेंटमध्ये. सध्या आपण आहोत सांगली जिल्ह्यामध्ये. नुकताच आपण सरांशी मिरज विधानसभा मतदारसंघ असेल किंवा खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघ असेल याबाबत चर्चा केली. आता आपण चर्चा करणार आहोत ती म्हणजे palus kadegaon vidhan sabha मतदारसंघाबद्दल. सर, चर्चेमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. लोकसभेचा जर विचार केला तर vishal patil या मतदारसंघाचे खासदार म्हणून झाले. त्या खासदारकीच्या मागं सगळ्यात मोठा वाटा होता तो म्हणजे vishwajeet kadमांचा. काय वाटतं, vishwajeet kadमांची आमदारकी यंदा सेफ झोनमध्ये आहे का?
सध्या तरी त्यांची आमदारकी म्हणजे जिल्ह्यामध्ये jayant patil आणि vishwajeet kadam या दोघांची आमदारकी सध्या सेफ झोनमध्ये असं आपल्याला म्हणता येईल. कारण याच्यामध्ये कारण असं आहे की मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये vishwajeet kadमांनी 1,71,000 मतांचं लीड घेतलेलं होतं. त्यामुळं अतिशय ताकदीनं त्यांनी काम केलेलं आहे. आणि vishwajeet kadमांना म्हणजे आता तुम्ही आत्ता म्हणाला की ज्या पद्धतीने vishal पाटलांची उमेदवारी ही उद्धव ठाकरेंनी नाकारली, म्हणजे ती जागा सोडण्यास नकार दिला, तर प्रथमपासूनच vishwajeet kadam हे या उमेदवारासाठी प्रयत्न करत होते. त्यांनी 2-3 दिल्ली वाऱ्या केल्या, पक्षश्रेष्ठींना भेटले, पण पक्षश्रेष्ठींनी उद्धव ठाकरेंच्या पारड्यात आपलं मत टाकलं. पण इथं सांगलीमध्ये मात्र congress कार्यकर्ते आणि congressची जी सगळे छोटे नेते ते ऐकायला तयार नाहीत. आणि त्यानंतर मग मात्र सगळ्यांनी निर्णय घेतला की vishal पाटलांना आपण निवडून आणायचं. तर त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा सिंहाचा वाटा आणि जे बॅकबोन म्हणतात तर ते vishwajeet kadमांनी केलं.
त्यामुळे तुम्हाला आठवत असेल, विश्वजीत कदमांनी प्रथम इथं त्यांची मिरवणूक पण निघाली आणि त्यांनी नंतर जाऊन congress ला पाठिंबा पण दिला. तर ह्याच्यामध्ये vishwajeet kadam होते हे आम्हाला पहिल्यापासूनच ह्या मतदारसंघाच्या लोकांना माहिती होतं. या उमेदवारीच्या मागं vishwajeet kadam आहेत आणि कदम घराणं आणि वसंतदादा घराण्यातलं मतभेद मिटवून हे दोन घराणं एकत्र आल्याचा फार मोठा फायदा या निवडणुकीमध्ये congress ला झाला. तर आता तोच फायदा, म्हणजे जो फायदा विशाल पाटलांना मोठ्या मत 1 लाखाचं मताधिक्य मिळालं, त्याच्यामधलं 37,000चं मताधिक्य हे palus kadegaon मतदारसंघातलं होतं. तर त्याच प्रकारचा फायदा आणि तोच कॉम्बिनेशनचा फायदा हा palus kadegaonमध्ये Vishwajeet कदमांना होईल अशी सध्या तरी शक्यता आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता परवाच विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांचा कार्यक्रम तुम्ही पाहिला असेल तर पतंगराव कदमांच्या स्मारकाच्या निमित्तानं मोठा कार्यक्रम झाला. त्यावेळी sharad pawar पण होते आणि राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे होते. तर ह्या कार्यक्रमाला जवळजवळ साधारण 1.25 लाख लोक आलेली होती. तर त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून सुद्धा विश्वजीत कदमांनी मोठं शक्ती प्रदर्शन या मतदारसंघामध्ये केलेलं आहे. पतंगराव कदमांचं अतिशय मोठं काम या palus kadegaon मतदारसंघामध्ये आहे आणि तीच लिगसी विश्वजीत कदमांनी केलेली आहे. तिथं आमदार मोहनराव कदमांचं नेटवर्कसुद्धा, म्हणजे माजी आमदार मोहनराव कदमांचं नेटवर्कसुद्धा आहे आणि हा त्यांचा पारंपरिक मतदारसंघ आहे. त्यामुळं आत्ता तरी vishwajeet kadam हे सेफ झोनमध्ये आहेत असं माझं म्हणणं आहे.
तुम्ही सांगितलं विश्वजीत कदमांचा मोठा वाटा त्यांना खासदार बनवण्यामध्ये होता विशाल पाटीलांना. 2019चा जर विधानसभेचा रिझल्ट बघितला palus कडेगावचा, तर या मतदारसंघामध्ये सर्वाधिक लीड आपल्या विश्वजीत कदमांना मिळालं होतं. खालोखाल मतदान मिळालं होतं नोटाला. मग त्या नोटाचं जे मतदान जवळजवळ मला वाटतं 20,000च्या आसपासचा आकडा होता. तर त्या नोटांच्या मागं नेमकी ताकद कुणाची होती?
आणि त्याच्यामध्ये असं झालेलं होतं की त्यावेळेला sangram deshmukh यांना उमेदवारी मिळेल असं वाटत होतं, पण त्यावेळेला भाजप आणि शिवसेना एक संघ असा पक्ष होता आणि ही जागा भाजपच्या sangram deshmukh लढवावी अशी भाजपच्या कार्यकर्त्यांची इच्छा होती. पण ऐन शेवटच्या क्षणी ही जागा शिवसेने जिल्हा प्रमुख संजय बोतेंना देण्यात आली. त्यामुळे भाजपचे कार्यकर्ते प्रचंड नाराज झाले आणि संतप्त झाले. त्यामुळे भाजपच्या लोकांनी आणि भाजपच्या नेत्यांनी कॅम्पेनिंगच आपण नोटाला मतदान करायचं असं केलं. आणि महाराष्ट्रामध्ये त्यावेळी इतिहास घडला की 2 नंबरला नोटांची मतं पडली. म्हणजे ज्या शिवसेनेच्या उमेदवाराला तिथं 9,000 मतं पडली, त्यावेळी मात्र नोटाला 20,000 मतं पडली.
20,000 बरोबर.
तर ही मतं ही भाजपनं रागवून केलेली मतं होती नोटाला दिलेली आणि 2 नंबरला नोटा आलेलं होतं. आणि दुसऱ्या बाजूला विश्वजीत कदमांनी अतिशय ताकद लावली, पुराच्या वेळचं त्यांचं काम आणि ह्या सगळं बघून त्यांना प्रचंड मताधिक्य मिळालं. त्यामध्ये त्यांना 1,71,000 मतदान मिळालेलं होतं त्यावेळी.
या मतदारसंघाचा जर विचार केला तर sangram singh deshmukh या मतदारसंघामध्ये देशमुख कदमांच्या विरोधात टफ फाईट देऊ शकतील. सध्याचं स्वरूप नेमकं कसं असू शकतं या मतदारसंघाचं?
या मतदारसंघात sangram deshmukh हे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आहेत आणि त्यांनी पदवीधरला सुद्धा निवडणूक लढवली होती. पदवीधर मतदारसंघामध्ये सुद्धा त्यांचा पराभव झालेला होता. त्यावेळेला याच मतदारसंघातील अरुण लाड हे पदवीधर मतदारसंघामध्ये उभारलेले होते. अर्थात लाड कुटुंबीय आणि देशमुख कुटुंबीय हे एकमेकाच्या जवळचे होते आणि हे दोघं पतंगराव कदमांना विरोधात उभे होते. पण नंतरच्या काळामध्ये मात्र ज्या वेळेला sangram deshmukh हे भाजपकडे राहिले, sangram deshmukh आणि पृथ्वीराज देशमुख, आणि त्यानंतर मग अरुण लाड हे सगळे sharad pawar आंच्या बरोबर राष्ट्रवादीबरोबर गेल्यानंतर त्या दोन गटांमध्ये फूट पडली आणि त्यामुळं त्याचा इनडायरेक्टली फायदा हा vishwajeet kadamांना झाला. एका बाजूला congress ची ताकद वाढलेली ताकद आणि दुसरी बाजूला विरोधकांची ताकद दुभंगली गेल्यामुळं हा मतदारसंघ vishwajeet kadamांना सेफ झाला. आता या मतदारसंघामध्ये भाजपला हा मतदारसंघ सुटेल अशी परिस्थिती आहे. sangram deshmukh या मतदारसंघामध्ये प्रयत्न करतायत. ह्या मतदारसंघामध्ये मागच्या वेळेला पुराचं केलेलं काम, त्यानंतर झालेली पदयात्रा, त्या मतदारसंघाचा संपर्क, ह्या सगळ्या vishwajeet kadamांच्या जमेच्या बाजू आहेत. आणि देशमुख घराणे पारंपरिक तिथलं विरोधातलं घराणं आहे आणि पृथ्वीराज देशमुख यांची भूमिका, त्यानंतर sangram deshmukh यांची ताकद, ही सगळी आत्ता आहे त्यांच्या जमेची बाजू. पण भाजपला जर अरुण लाड किंवा शरद लाड गटाची ताकद, आता तुम्ही जर लोकसभेला बघितलं असेल तर लोकसभेमध्ये शरद लाड गटानं भाजपला मदत केल्याची चर्चा त्या मतदारसंघात होती. आता जर तशीच पद्धतीने शरद लाड यांनी जर भाजपला मतदान केलं तर या म्हणजे मदत केली तर या निवडणुकीत एक वेगळी प्रकारची रंगत येऊ शकते. पण तरीसुद्धा हे दोन गट एकत्र असताना सुद्धा कदम घराण्याने त्यांना पराभूत केलेला आहे. याच्यामध्ये शरद लाड नेमकी कुठली भूमिका घेतील, कारण अरुण लाड हे पक्षाबरोबर राहतील पण शरद लाड हे त्यांचे चिरंजीव आहेत, तर ह्यांची भूमिका ही वेगळी राहिलेली आहे. त्यामुळं त्यांना सुद्धा आमदारकीची अपेक्षा आहे. त्यामुळे त्यांची भूमिका काय, ते स्वतः उभा राहतात का पाठिंबा देतात, संग्राम देशमुखांच्या बरोबर राहतात की vishwajeet kadamांच्या बरोबर राहतात की आघाडी धर्म पाळतात, तर या सगळ्या गोष्टींवर या मतदारसंघातलं पुढील गणित आहे. पण सध्या मात्र vishwajeet kadamांना हे दोन्ही गट जरी समजा वेगळे बाजूला आले आणि एकत्र लढले तरी vishwajeet kadamांना एज मात्र नक्की आहे.
vishwajeet kadamांचं काम या मतदारसंघामध्ये आहे. पतंगराव कदमांचं जर नाव घेतलं तर महाराष्ट्रामध्ये एक ज्येष्ठ नेते म्हणून त्यांचं नाव घेतलं जातं. त्यांचा जो वारसा आहे तो vishwajeet kadam योग्य पद्धतीने चालवतात का, काय वाटतं?
निश्चितच patangrao kadam यांचं आकस्मिक निधन झालं आणि पतंगराव कदमांचा हा पारंपरिक मतदारसंघ हो आहे palus kadegaon, म्हणजे पूर्वी विलेवंगे मतदारसंघ होता आणि या मतदारसंघात patangrao kadam अपक्ष पण निवडून आलेत आणि congress चा बालेकिल्ला त्यांनी केला आणि पालकमंत्री म्हणून खूप उत्तम काम त्यांनी पुराच्या वेळेला आणि दुष्काळाच्या वेळेला केलेलं होतं. तोच वारसा vishwajeet kadamांनी इथं पाळलेला आहे. त्यांचं सुद्धा नेटवर्क अतिशय दमदार आहे. त्या भागामध्ये त्यांची संपर्क कार्यालयात संपर्क नेटवर्क आहे. मतदारसंघात लोकांची कामं करण्यासाठी यंत्रणा त्यांनी स्वतःची मतदारसंघामध्ये उभी केलेली आहे. म्हणजे तुम्ही palus आणि कडेगाव तालुक्यात गेला तर प्रत्येक तालुक्यांमध्ये त्यांची vishwajeet kadamांची संपर्क कार्यालय आहेत. भारती विद्यापीठाची यंत्रणा फार मोठ्या प्रमाणात असती. तिथं भारती मेडिकल कॉलेजची यंत्रणा असते. म्हणजे तुम्ही पुराच्या काळात बघितलं असेल तर त्यांची यंत्रणा अतिशय दमदारपणे काम करत असती. आणि मी तुम्हाला म्हणलं की पक्षाच्या वरिष्ठ वरिष्ठ टॉपच्या नेत्यांमध्ये आज vishwajeet kadamांचं नाव घेतलं जातं. म्हणजे तुम्ही राहुल गांधींच्या पदयात्रेमध्ये vishwajeet kadam पूर्णपणे हे तेलंगणापासून मध्य प्रदेशपर्यंत चाललेले होते. आणि vishwajeet kadam आणि vishal patil यांनी सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा एक पदयात्रा काढलेली होती की प्रत्येक मतदारसंघामध्ये.
त्यामुळं त्यांचं मतदारसंघामध्ये काम आहे. त्यांनी जो वारसा म्हणजे एकतर वारसा कसा चालवायचा असतो, एक राजकीय वारसा चालवायचा. तो राजकीय वारसामध्ये त्यांनी पहिली निवडणूक बिनविरोध झाली, त्यानंतरची इलेक्शन त्यांनी 1,71,000 मतांनी जिंकली, म्हणजे तो वारसा राजकीय वारसा समर्थपणे चाललेला दिसतोय. दुसरी गोष्ट संस्थात्मक वारसा आहे की भारतीय विद्यापीठाची प्रगती आहे, विद्यापीठाचा अवाढव्य पसार आहे, तोही तो बघतात. त्यामुळे वारसा जपतोय म्हणूनच त्यांच्याबरोबर आज जनता आहे. त्यामुळे आगामी काळात ते जपतील असं वाटतंय.
विश्वजीत कदमांच्या विजयात नेमकं संस्थात्मक जाळं किती प्रभावशाली ठरतं आणि नेमकं त्यांचं किती संस्थात्मक जाळं नेमकं किती डेव्हलप झालंय मतदारसंघामध्ये?
मतदारसंघामध्ये संस्थात्मक जाळं आहेच, म्हणजे भारतीय विद्यापीठाचे कर्मचारी आणि तिथला जो स्टाफ आणि तिथला जी यंत्रणा आहे ही त्यांच्याबरोबर कायम राहिलेली आहे, त्यांच्या संस्थेचीच आहे. तर मतदारसंघामधला म्हणजे तुम्ही जर भारतीय सगळ्या संस्थेचा तुमच्या सगळ्याचा आवाका पाहिला तर त्याच्यामध्ये मेजरली हा मतदारसंघाच्या लोकांचा पार्ट आहे. त्यामध्ये भारती हॉस्पिटल, भारती बाजार, भारती बँक या सगळ्यांमध्ये तो भरणा आहे आणि तो मोठ्या प्रमाणात म्हणजे नोकऱ्या त्या माणसांना दिलेल्या आहेत, हा गोष्ट आहे. आणि patangrao kadam ज्यावेळेला STचे मेंबर होते त्यावेळेला अतिशय चांगलं त्यांनी काम करून मतदारसंघामध्ये तुम्ही जर मागची पिढी म्हणजे आमच्या मागची पिढी बघितली असेल तर ती सगळी बहुतांशी पिढी ही STमध्ये होती. तर आत्तासुद्धा vishwajeet kadam आणि पतंगराव कदमांच्या संस्था आहेत, त्या संस्था ज्या पद्धतीने jayant patilंनी संस्था चांगल्या चालू आहेत, त्यामुळे तुमची सूतगिरणी असेल, दूध संघ असेल, साखर कारखाना असेल, बँक असेल, तर या सगळ्या संस्था अतिशय उत्तम चालल्यात. त्या संस्थेमध्ये मोठ्या प्रमाणात रोजगार तिथं निर्माण झालेला आहे. म्हणजे आता त्यांनी आता कारखाना त्यांचा सोनेरा कारखाना तिथं आहे, एका बाजूला उदगिरी कारखाना आहे, तर या कारखान्याचे मग दरही चांगला देतात ते. तर त्यामुळं संस्थात्मक जाळं चांगलं असल्यामुळे त्यांचा निश्चितच प्रभाव या मतदारसंघामध्ये पडतो.
तुम्ही म्हणलात की vishwajeet kadam एक मोठं नाव या महाराष्ट्र राज्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं येत आहे. काय वाटतं, vishwajeet kadam महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाचा चेहरा बनू शकतील का?
मुख्यमंत्री पदाचा चेहरा मी म्हणू शकणार नाही, पण मुख्यमंत्री पदाचं मटेरियल मात्र आहेत ते. म्हणजे कसं आहे, congressमध्ये अचानक असं ज्या पद्धतीने रेवंत रेड्डी तेलंगणामध्ये तुम्ही अचानकपणे त्यांना प्रमोट केलं तशा पद्धतीने इथं महाराष्ट्रात होऊ शकतं. पण मुख्यमंत्री पदाचं मटेरियल vishwajeet kadam आहेत असं मी म्हणेन. कारण एक तर राहुल गांधींच्या जवळचे आहेत ते, त्यानंतर महाराष्ट्रात युवक congress चे प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांनी दमदार काम केलेलं आहे, महाराष्ट्र ते ओळखतो, त्यांनी राज्यमंत्री म्हणून पण चांगलं काम केलेलं आहे. पण मला निश्चित वाटतं की मुख्यमंत्री आत्ता लगेच ते बनतील नाही बनतील मला माहिती नाही, पण मुख्यमंत्री पदाचं मटेरियल आहे. जर का महाविकास आघाडीचं सरकार पुन्हा आलं तर vishwajeet kadam हे कॅबिनेट पोर्टफोलिओमधलं महत्त्वाचा पोर्टफोलिओ त्यांच्याकडे असेल, एवढं मात्र निश्चित सांगू शकतो.
लोकसभेचा विचार केला तर खासदार, अपक्ष खासदार congressच्या तर त्यांनी पाठिंबा दिला. खासदार साहेबांच्या विजयात मोठा वाटा तो विश्वजीत कदमांचा होता. त्यांनी अनेक स्टेटमेंट केली की पक्षाच्या विरोधात त्यांनी अनेक स्टेटमेंट केली, त्यामुळे झालं असं की त्यांनी विरोधक वाढवून घेतलेत आणि त्या विरोधकांचा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीला त्यांना त्रास होऊ शकतो का?
नाही, विशाल पाटलांची स्टेटमेंट तुम्ही जर पाहिली तर ती स्टेटमेंट वेगळ्या अँगलनं आहेत, म्हणजे ती राजकीय जाणकारांनी तुम्ही जर पाहिली तर ती व्यवस्थित तुम्हाला दिसतील. आता त्याच्यामध्ये पहिला तिने अजितराव घोरपडेचं स्टेटमेंट केलं होतं, त्याच्यामध्ये ते असं म्हणलं होतं की अजितराव घोरपडेशिवाय पर्याय नाही. त्याचा अर्थ असा आहे की अजितराव घोरपडेंना घेतल्याशिवाय तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघामध्ये तुम्हाला पर्याय नाही.
बरोबर.
हा संदेश रोहित पाटलांना होता की रोहित पाटील हे अजितराव घोरपडेंना बरोबर घेऊन चालावं असा संदेश होता तो. त्याने आता परवाच्या सभेत तुम्ही ऐकलं असेल तर रोहित पाटलांना मी आमदार करणार असं सांगितलेलं आहे.
बरोबर.
वसंतदादा घराणं आणि आर. आर. पाटील घराणं यांचे अतिशय चांगले संबंध आहेत. म्हणजे आर. आर. पाटलांना तुम्हाला आठवत असेल की आर. आर. पाटील ज्या वेळेला मंत्री होते किंवा त्यांचं जर तुम्ही जर फेसबुक आणि ही पेज बघितली तर तुम्हाला sharad pawar आंचे वसंतदादांचे फोटो तुम्हाला त्यावेळी दिसतील. तर आर. आर. पाटील आणि वसंतदादा घराण्याचे अतिशय चांगले संबंध आहेत, त्यामुळे ते रोहित पाटलांनाच मदत करणार ह्याच्यामध्ये डाऊट नव्हता. पण त्या मतदारसंघामध्ये अजितराव घोरपडेंची ताकद सुद्धा चांगली आहे, त्यामुळे त्यांना त्यांनी घ्यावं असं म्हणलेलं होतं. दुसरा मुद्दा आहे की सुहास बाबरांना त्यांनी म्हणले, तर सुहास बाबरांचं कसं आहे की सुहास बाबरांनी आउट ऑफ वे जाऊन त्यांना मदत केली अशी त्या मतदारसंघामध्ये चर्चा आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं की जिल्ह्याच्या राजकीय गणितामध्ये वसंतदादा घराणं, आर. आर. पाटील घराणं आणि अनिल बाबर घराणं, म्हणजे हे तिन्ही नेते एकत्र पूर्वी राहिलेले आहेत. म्हणजे वसंतदादांचे वारसदार असतील, आर. आर. पाटील असतील आणि अनिल बाबर असतील, हे तिघं एकाच विचारानं राहिलेत, भले ते कुठल्या पक्षात असतील. म्हणजे आर. आर. पाटील राष्ट्रवादीत होते किंवा हे प्रकाश बापू congress मध्ये असतील किंवा अनिल बाबर वेगळ्या पक्षात गेले असतील, पण तिघांचं अंडरस्टँडिंग आहे आणि हे अंडरस्टँडिंग राहतंच. आता तुम्ही बघितलं असेल तर सांगलीमध्ये जयंत पाटलांच्या बाबतीत सुद्धा अशी मंदता तुम्हाला दिसती की ते त्यांनी इकडे मदत केली, तिकडे मदत केली, तर अशा पद्धतीनं ते अंडरस्टँडिंग होतंय. फक्त विशाल पाटलांनी ज्या कन्स्ट्रक्ट्समध्ये बोललेत ते सगळे, तर तो विषय मला वाटतो की सांगली जिल्ह्याच्या जनतेला आणि त्या मतदारसंघातल्या जनतेला चांगलं माहिती आहे. त्यामुळं मला वाटत नाही विरोधक वाढले, तर त्यांना जो संदेश त्यांना त्यांच्या मतदारसंघात द्यायचा होता तो त्यांनी दिलेला आहे.
विश्वजित कदमांनी congress च्या ज्यावेळेस मेळावा झाला सगळ्या लोकसभेच्या निमित्तानं, त्यावेळेस स्टेटमेंट केलं होतं की मी विशाल पाटलांचं काम करणार, ज्यावेळेस आधी स्टेटमेंट केलं होतं आणि नंतर स्टेटमेंट केलं की आम्ही congress पक्षातून म्हणजे महाविकास आघाडीचा जो उमेदवार आहे लोकसभेला त्याचं काम करणार. मग या सगळ्यामध्ये त्यांनी स्वतः विरोधक वाढवून घेतलेत का, असा माझा प्रश्न होता.
कोणी विश्वजित कदमांनी का विशाल पाटील?
विश्वजित कदमांनी.
नाही, तुम्हाला आठवत असेल तर तुम्ही ते स्टेटमेंट तुम्हाला माहिती आहे, पण दुसरं एक स्टेटमेंट त्यांनी उद्धव ठाकरेंच्या समोर केलेलं होतं की तुम्ही मुंबईचे वाघ असला तर मी सांगलीचा वाघ आहे. याच्यामध्ये असं झालेलं होतं की विश्वजित कदमांच्या विरोधात, म्हणजे विश्वजित कदमांच्या विरोधात स्टेटमेंट कुणी केलेलं होतं? संजय राऊतांनी केलेलं होतं.
बरोबर.
संजय राऊतांनी काय स्टेटमेंट केलं होतं की त्यांचं विमान गुजरातला लँड होते. आता वास्तविक विश्वजित कदमांच्यावर असा अविश्वास दाखवण्याचं काय कारण नव्हतं शिवसेनेनं, तर त्याचा राग आणि त्याची रिॲक्शन उमटली आणि विश्वजित कदमांचं स्टेटमेंट त्यानंतर सुद्धा आलं. पण शेवटी मतदारसंघामध्ये, कारण विश्वजित कदमांनी मी तुम्हाला सांगितलं की त्याच्या अगोदर विश्वजित कदम आणि विशाल पाटलांनी एक पदयात्रा काढलेली होती जिल्ह्यामध्ये, संपूर्ण मतदारसंघ ढवळून काढलेला होता. म्हणजे अचानक विशाल पाटलांची उमेदवारी तयार झालेली नाही, त्याच्यामागे सिद्धरामय्यांचा कार्यक्रम आणि 6 महिन्याचं दोघांचं वर्किंग कारणीभूत होतं. इथं शिवसेनेची ताकद नसताना त्यांनी हट्ट लावला आणि त्या हट्टाचा परिणाम असा झाला की चंद्रहार पाटलांचं डिपॉझिट जप्त झालं. तुम्हाला माहिती आहे डिपॉझिट वाचण्यासाठी 1,80,000 मतदान होतं, पण चंद्रहार पाटलांना फक्त 60,000 मतदान पडलं. याचा अर्थ मतदार त्यांच्याबरोबर नव्हता, तरीसुद्धा उद्धव ठाकरेंनी हट्टानं केला.
त्यामुळं त्यांचं पॉलिटिकल नुकसान होण्याचं कारण नाही. नुकसान झालं ते शिवसेनेत झालं आणि शिवसेनेला आपली स्वतःची ताकद कळली आणि त्या ताकदीमुळेच आज राज्यामध्ये जे उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपद देत नाहीत किंवा जे त्यांचं बॅकफुटला गेलं त्याचं कारण सांगली मतदारसंघ आहे. आणि शेवटी शेवटी कसं आहे, नेत्यांनी वर काही जरी ठरवलं तरी जनता कौल देते ना. शेवटी vishal patil आणि vishwajeet kadamनी congressच पाठिंबा दिला, महाविकास आघाडीचा एक खासदार वाढला ना त्याच्यामध्ये. त्यामुळे शेवटी नुकसान काय महाविकास आघाडीत झाले नाही. आणि एवढंच जर नुकसान वाटत असतं congress तर congressनं कारवाई केली असती. अजूनही congressनं त्यांच्यावर कारवाई केली नाही, congress बरोबर आहेत ते, याचा अर्थ ते congressचेच आहेत. त्यामुळे नुकसान झालं असेल तर शिवसेनेत झालं असेल, ते का congress पक्षाचं किंवा कोणाचं नेत्याचं झालेलं नाही.
या मतदारसंघाचा विचार केला तर 2024ची विधानसभा निवडणूक कोणत्या मुद्द्यांच्या अवतीभोवती फिरू शकते?
ही निवडणूक आहे ही ती जे राष्ट्रवादी फुटली आणि congress तुमची शिवसेना फुटली तो मुद्दा जो राष्ट्रीय स्तरावर तो आहे आणि लोकसभेला झालेलं मतदान आहे याच्याभोवती म्हणजे इथं कसं की नरेंद्र मोदी फॅक्टर, त्यानंतर देवेंद्र फडणवीस अँटी फॅक्टर आहे, मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे, ओबीसी आरक्षणाचा मुद्दा आहे, परत इथल्या पाणी योजनांचा प्रश्न आहे, इथल्या रस्त्यांचा प्रश्न सगळ्यात मोठा आहे. म्हणजे सांगलीतून तुम्ही आता आला असेल तर सांगली पेठ रस्ता अजून अपूर्ण आहे, सांगली कोल्हापूर रस्ता अपूर्ण आहे, इकडं सांगली विट्याला जाताना तुमच्या अडचणी आहेत. तर सांगलीतले सगळे इथे उड्डाणपुलाचे प्रश्न आहेत, निम्मे उड्डाणपूल इथले रखडलेले आहेत. तर हे सगळे प्रश्न या विधानसभा निवडणुकीमध्ये येणार, रस्त्याचे प्रश्न येणार, परत ते लाडकी बहीण योजनेचा पण परिणाम होणार. लाडक्या बहिणीमध्ये पुन्हा लाडक्या बहिणींमधल्या मुस्लिम बहिणी आणि दलित बहिणी काय करणार हा प्रश्न आहे, तो किती परिणाम होणार. परत महागाईचा प्रश्न काय नेमका होणार, रोजगार आता काही मुख्यमंत्री रोजगार योजनेअंतर्गत काही स्किल लवकर दिले त्याचा काय परिणाम होणार, या सगळ्या गोष्टी आहेत. पण पक्ष फोडाफोडी भाजप किंवा त्याच्या विरोधात असंच ही इलेक्शन होईल.
शेवटचा माझा प्रश्न असेल, एक पत्रकार म्हणून या मतदारसंघाबद्दल फायनल कमेंट.
कुठला मतदारसंघ?
Palus Kadegaon.
Palus कडेगावमध्ये तर आत्ता तरी palus kadegaon मतदारसंघामध्ये vishwajeet kadamांचं अप्पर एज आहे. vishwajeet kadamांची उमेदवारी कोण उभा राहतंय आणि त्या उमेदवाराला कोण पाठिंबा देतंय, त्यानंतर त्याच्या मागं काय गणित होतात, हा या गोष्टी कितपत लढाई होईल यावर अवलंबून आहेत. पण सध्या तरी vishwajeet kadamांना हा सेफ झोन आहे असं माझं मत आहे.
ठीक आहे, मला वाटतं या सगळ्या चर्चांना आपण इकडे कुठेतरी पूर्णविराम देऊयात. सर, खूप छान वाटलं तुमची चर्चा करून. तुम्ही हॅलो महाराष्ट्रला जो तुमचा अमूल्य वेळ दिला त्याबद्दल आमच्या संपूर्ण टीमकडून मी तुमचा खूप खूप आभार आहे सर. धन्यवाद.
नमस्कार.